हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? आजची अपडेट आपण पाहणार आहोत. इलिजिबल क्रायटेरियाचे अपडेट काय आहेत आणि BMS BHMS Stray Vacancy Round-5ची notice कधी येईल आपण ते पाहणार आहोत. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? Today's update about eligible criteria आणि BMS BHMS नोटीसबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, 12/01/2026 आजची तारीख आहे. ओके, आजच्या तारखेमधले आपण अपडेट पाहणार आहोत. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, इलेक्शन इश्यूमुळे नसेल तर आज उद्यामध्ये 100% नोटीस येणार BMS BHMS Stray Vacancy Round-5साठी. So still weight. जर इलेक्शनचा कुठलाही इश्यू नसेल तर आज उद्यामध्ये तुम्हाला BMS BHMS ची नोटीस भेटून जाईल स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5ची. ओके, यानंतर पुढचं आहे नोट पहा guys, BMS BHMS Stray Vacancy Round-5 100% होणार आहे. ओके, तर कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाहीये विद्यार्थ्यांनी. ओके, पुढची नोट पहा, काउन्सिलिंग ही साधारणतः 22 ते 25 जानेवारी 2026 पर्यंत संपू शकते. So still wait guys. Okay, यानंतर दुसरं आहे, इलिजिबल क्रायटेरिया खाली येण्याची नोटीस उद्या येऊ शकते. उद्या येऊ शकते बरं का इलिजिबल क्रायटेरिया खाली येण्याची नोटीस. सो जर नाही आली तर 15 तारखेनंतर येऊ शकते आणि जर नाहीच आली तर चान्सेस नाही येत मग. आलं लक्षात, समजलं? आता पुढची नोट पहा, कोर्टामध्ये केस सुरू आहे, 9 तारखेला मीटिंग झाली, ETC जे काय समोर तुम्हाला अपडेट्स येत आहेत, आता ते ओके आहेत, काय प्रॉब्लेम नाही, पण कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी कन्फर्मेशन आलेलं नाहीये. त्यामुळे शेवटचं काय आहे, जर सो लास्ट होप्स आहेत, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5ची नोटीस येईपर्यंत जर इलिजिबल क्रायटेरिया खाली आला तर ओके, नाही तर इलिजिबल क्रायटेरिया खाली येणारच नाही. ओके, आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.